आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या शनिवारपासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू ऑक्टोबर महिना संपण्यासाठी आता अवघे काही दिवस उरले असून येत्या शनिवारपासून नोव्हेंबर महिन्याला सुरुवात होईल. शनिवार एक November दोन हजार पंचवीस पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. पुढचा महिना लागण्याआधी हे नवीन नियम जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण यानंतर तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजन आधीच करता येईल आणि कोणत्याही प्रकारचे होणारे नुकसान काही अंशी टाळता येतील. चला तर मग जाणून घेऊया येत्या एक तारखेपासून काय काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, सर्व बँक खातेधारकांसाठी चांगली बातमी. देशभरातील कोट्यावधी बँक खातेदारांसाठी महत्त्वाच्या असलेल्या बँकिंग क्षेत्राबाबत केंद्रीय अर्थ मंत्रालयाने एक मोठी घोषणा केली आहे. तुमच्या बँक खात्यात ठेवलेल्या पैशांबाबतीत व तुमच्या लॉकरमध्ये ठेवलेल्या वस्तूंबद्दल एक गुड न्यूज समोर आली आहे. आता तुम्ही तुमच्या बँक खात्याला एक दोन नव्हे तर तब्बल चार नॉमिनी देखील जोडू शकता, म्हणजे चार वारसदारांची निवड करू शकता. येत्या एक November दोन हजार पंचवीस पासून हा नवीन नियम लागू होणार आहे. अर्थ मंत्रालयाने सांगितले की या नवीन नियमामुळे बँकिंग सिस्टम मध्ये पारदर्शकता वाढेल व तसेच खातेदारांच्या मृत्यूनंतर वारसदारांकडून पैशांसाठी केला जाणारा दावा प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद गतीने होईल. आता तुम्ही बँक खाते, लॉकर किंवा इतर वस्तू, दागिने ज्या लॉकरमध्ये ठेवल्या आहेत त्यासाठी चार नॉमिनी लावू शकता. याआधी फक्त एक किंवा दोन नॉमिनीची परवानगी होती, मात्र आता येत्या शनिवार एक November दोन हजार पंचवीस पासून तुम्ही चार नॉमिनी म्हणजे चार वारसदारांची निवड करू शकता. नंबर दोन, एसबीआय ग्राहकांसाठी महत्वाची बातमी. स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांच्या काही कार्ड व्यवहारांसाठीच्या शुल्कात मोठे बदल जाहीर केले आहेत. हे बदल शैक्षणिक संबंधित पेमेंट आणि वॉलेट लोड यासारख्या निवडक व्यवहारांवर लागू होतील. हे charges S B I credit card वापरणाऱ्या ग्राहकांना लागू होतील. तुम्ही C R E D, CRED, cheque आणि मोबिक्विक सारख्या थर्ड पार्टी ॲप्सवर तुमचे एसबीआय कार्ड वापरत असाल तर आता एक टक्का शुल्क भरावा लागणार आहे. अर्थात तुम्ही एक हजार रुपयांचे पेमेंट केले तर तुम्हाला दहा रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. S B I credit card वापरून कोणत्याही वॉलेटमध्ये एक हजार रुपयांपेक्षा जास्त पैसे जमा केले तर एक टक्का शुल्क द्यावा लागेल. हा नवीन नियम येत्या एक November पासून देशभरात लागू होईल. नंबर तीन, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल करतात, म्हणजेच नवीन किमती जाहीर करतात. येत्या शनिवारी म्हणजेच एक November रोजी देखील गॅसच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात होण्याची शक्यता आहे, म्हणजेच गॅस सिलेंडर स्वस्त होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.